नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील उद्योजक देवराम शिवराम गायकवाड यांनी एक वर्षापूर्वी महिंद्रा थार गाडी घेतली. थार गाडीची एक क्रेज असल्यामुळं आणि या ठिकाणी ह्या थार गाडीची 20,000ची सर्व्हिसिंग हे वाकड येथील सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये त्यांनी गाडी सर्व्हिसिंगला दिली. ह्या थार गाडीच्या सर्व्हिसिंगमध्ये ऑइल टाकल्यानंतर ऑइलचा नटच लावला नाही आणि ही कार वाकड येथून वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मुंबई पुणे महामार्गावर येऊन बंद पडली. यामुळं यांना इतका मनस्ताप झाला. या गाडीला महामार्गावरनं बाजूला घेत असताना पाठीमागं वाहनं होते, एखादा अनुचित प्रकार घडला असता. जर सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड वाकड यांची जर सर्व्हिस अशी गलथान असन आणि यामध्ये जर मालकाचा जीव जाणारी अशी सर्व्हिसिंग असन तर महिंद्रा कंपनीची थार गाडी घेऊन जीव जाण्याची वेळ आली होती. काय झालं नेमकं, काय नाही सांगा.
अहो, मी आहे ना गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती. सर्व्हिसिंग गाडी घेतली, इथं आलो. यस मान्या का मी सोडली होती परवा दिवशी गाडी. तर त्यांनी मला परवा दिवशी मी तिथं गेलो ना, माझी गाडी थोडी थोडी बंद पडायची. तिथं एक मॅनेजर होता, तो मॅनेजर म्हणला, मी म्हणलो गाडी इथं आणली आता काय करू? तो म्हणला मला आता वेळच नाही, म्हणला वेळच नाही म्हणला. ती म्हणलो गाडी बंद बंद पडते वाटणी. म्हणला बंद घरी घेऊन जा, इथं ठेवू नको, मला गर्दी आहे, माझ्या जमणार नाही, मला मनस्ताप होतोय. तर मी गाडी तिथं ठेवली. म्हणलं जातो घेऊन. तो म्हणला घरी घेऊन जा. म्हणलं घरी जर बंद पडली तर? म्हणला टोचन करून पुन्हा घेऊन ये, बरं इथं गाडी ठेवू नको. तर मी त्याला रिक्वेस्ट केली. मग रिक्वेस्ट करू येस मानेचं माझं संबंध चांगलं होतं. मग तो मला ठेवा साहेब, मी गाडी घेतो. त्या पोराने आपल्याला चांगली सर्व्हिस दिली. तो आताही फोन केले केले आला. बरं तो एवढं गाडीत आज माझा मी 2-3-4 तास उपाशी आहे इथं. माझी गाडी आज बंद पडली, तिच्यावर ऑइल नाही, मी तशीच दिली. मी तिथं बिल भरला 7,354 रुपये. आज यांचं हे चुकीचं आहे हे सगळं. जर गाडीने वाटत झाली असे अचानक लोक जर माझी गाडी झाली तर ती मला भरून कोण देणार आहे? गाडीचं इंजिन अख्खं फुल गरम झालं. जर ऑइल नसेल तर मी 22 किलोमीटर गाडी घेऊन आलो इथं, तर मी काय करणार त्याला? तर यस माने आहे इथं, ते पिकअप करायला आलेले आहेत.
तुम्ही ज्यावेळेस वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मातोश्री हॉस्पिटलच्या समोर महामार्गावर तुमची गाडी अचानक बंद पडली, पाठीमागं अवजड वाहनं होते, तो थरार कसा होता? जर पाठीमागनं पाऊस होता आणि जर एखाद्याने धडक दिली असती, जीवितहानी झाली असती तर ह्याला जबाबदार कोण होता?
फुल पाऊस होता.
आणि तुम्ही सर्व्हिस सेंटरविषयी काय सांगाल?
सर्व्हिस सेंटरचं तर अजिबात त्यांचं लक्ष नाही आहे. सर्व्हिस तर वेळ वेळ करीतच नाही. 10-10 दिवस वेटिंगला तर गाड्या ठेवतात, 15 दिवस ठेव. एखाद्याला जर एकच गाडी असेल तर काय करणार? तर माझा अपघात हानी झाली असती. इतका फुल पाऊस होता तर गाडीला ब्रेक बी लागत नव्हतं, गाडी बंद नव्हती. मग बळं मी ढकलून ढकलून गाडी इथं काढली.
बरं, तुमच्या गाडीचा नंबर काय आहे?
LA MH 14 LA 2144, 2144.
तर या ठिकाणी ही थार गाडी आहे.
एस माने आलेला आहे तिथं.
MH 14 LA 2144 क्रमांकाची ही थार आहे. मावळ तालुक्यामध्ये थार गाडीची क्रेज आहे, त्यामुळं प्रत्येकजण थार गाडी या ठिकाणी घेतो आणि थार गाडी घेतल्यानंतर जर सर्व्हिस सेंटरला नेली असताना सर्व्हिस सेंटरमधले व्यवस्थापक जे आहेत हे अरेरावीची भाषा करतात. त्यानंतर बिल भरल्यानंतर पण या ठिकाणी जो ऑइलचा नट आहे तो नट लावला नाही. 22 किलोमीटर गाडी चालली आणि गरम होऊन गाडी बंद झाली. या ठिकाणचा जो चित्तथरारक जो घटना होती, ज्यावेळेस या ठिकाणी कांबरे नामा येथील उद्योजक देवराम शिवराम गायकवाड हे गाडी चालवत या ठिकाणी येत असताना अचानक गाडी बंद पडली आणि पाठी धुवाधार पाऊस होता, पाठीमागून अवजड वाहनं होते. जर ब्रेक लागले नसते पाठीमागच्या वाहनाचा तर भीषण अपघात झाला असता. तर हे वाकड येथील सह्याद्री Motors private limited service centre आहे का गाड्या बिघडवणारं सेंटर आहे असा प्रश्न पडलेला आहे. महिंद्रा कंपनीची थार गाडी घ्यावी का नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर ज्यांच्याकडं ही कार थार कार दिली होती, काय नाव आणि कधी कार दिली होती आणि काय असा इन्सिडेंट झाला, जर जीवितहानी झाली असती तर याला कोण जबाबदार? काय नाव तुमचं?
माझं नाव यश माने, सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड, वाकड. मी तिथं सर्व्हिस ॲडवायझर म्हणून कामाला आहे. गाडी आली होती शनिवारी सर्व्हिसिंगसाठी आणि एक दोन प्रॉब्लेम होते आणि सर्व्हिसिंग होती नॉर्मल. आज गाडी संध्याकाळी डिलिव्हरी दिली आणि ऑइलचं थोडं लिकेजचा प्रॉब्लेम झाला, खालून बोल्ट थोडा लूज होता ऑइलचा. ते आता आपण चेक केलं आहे. ब्रेकडाऊनची टोईंग व्हॅन महिंद्राची बोलवलं आहे. जे काय आहे ते आपण उद्या ते ज्यांनी काम केलं आहे, टेक्निशियन जो कोण आहे त्याला आपण जे काय असेल ती कारवाई करू किंवा त्याला विचारू का असं झालं काय, CCTV वगैरे चेक करून कोणामुळे झालं काय ते उद्या आपण चेक करू.
यामध्ये जे काही ज्यांनी कार विकत घेतलेली आहे त्यांना मनस्ताप होतोय. त्यांना वाहन तुमच्या इथं लाखो रुपये देऊन वाहन तुमच्या इथं राहणार, तर तुम्ही जर सर्व्हिसिंगमध्ये जर अशी चुकीच्या पद्धतीनं सर्व्हिसिंग केली, आज त्यांचा ॲक्सिडेंट होता होता वाचला. धुवाधार पाऊस होता, पाठीमागनं अवजड वाहनं येत होते, यामध्ये जर अपघात झाला असता तर ह्याला जबाबदार कोण आहे? तुम्ही टोविंग व्हॅन लावणार, माणसाचा जीव गेला तर ह्याला जबाबदार कोण आहे? आणि सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडला मावळामधनं गाड्या महिंद्राच्या कशा न्यायच्या सर्व्हिसिंगला?
ठीक आहे, आता जे झालं आमच्या माणसांकडनं चुकी झाली, ते काय आम्ही चेक करू व्यवस्थित. आता इथून पुढं होणार नाही याची काळजी घेऊ. आणि देवराम सर आणि आमचे चांगले संबंध आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी आलो. माझ्याकडे होती, माझं काम आहे इथं यायचं, माझ्याकडे गाडी सर्व्हिसिंगला होती. ठीक आहे, ऑइल लिकेज झालं, जे काय आम्ही कारवाई घेऊ.
तिथला मॅनेजर, ऐक ना एक मिनिट, तिथला जो मॅनेजर होता, काय त्याचं नाव आहे?
देवेंद्र पिसुटे.
देवेंद्र पुसुंडे हा तर अजिबात कामाचा नाही. त्याला तर महिंद्रामध्ये तिथं सर्व्हिसला बी ठेवा नाही. कारण मी त्याची परवा दिवशी गेलो ना, त्याची भाषा उद्धट होती. मला मी गाडी घेऊ शकत नाही, माझा थोडा स्टार्ट गाडी बंद पडत होती. मग त्यांना चेक करायला माणूस पाठवायचा ना, तर तो डायरेक्ट पिसुटे म्हणला गाडी घरी नाही, मला आता वेळ नाही 15 दिवस. आणि म्हणलं गाडी जर घरी बंद पडली तर काय करू? म्हणलं गाडी टोचन करून आणा. म्हणजे एवढी त्याची भाषा आहे ते त्या पिसुट्याची. त्याच्यामुळे मी पत्रकार बोलवलंय.
तर या ठिकाणी महिंद्रा थार कार मावळामध्ये क्रेज आहे म्हणून या ठिकाणी उद्योजक देवराम शिवराम गायकवाड यांनी ही थार कार घेतली आणि ही 20,000 किलोमीटर चालली नाही तर इतका मोठा प्रॉब्लेम. ऑइलचा जो नट आहे तो नटच लावला नाही आणि जर शरीरामध्ये रक्त आणि गाडीमध्ये ऑइल नसन तर काही उपयोगाचं नाही. यामध्ये सुदैवाने आज त्यांचा अपघात होता होता वाचलेला आहे. पण महिंद्राचं जे वाकड येथील सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड यांचा हा गलतानपणा आज कार चालक मालक जे आहेत त्यांच्यावर उठला असता. मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि या पावसामध्ये जर अशी घटना झाली असती याला जबाबदार कोण आहे आणि गेलेला जीव परत आला असता तर असता का? यामुळे सह्याद्री मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड वाकड यावर कारवाई होणं गरजेचं आहे, नाहीतर महिंद्रा कंपनीच्या गाड्या घेण्यासाठी कुणी पुढे येणार नाही. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
तर गाडी तर मान्या चावी देतो, मी जातो निघून. तर तुझ्या चावी देतो.